करू ना चालू. चला, नमस्कार. सर्व आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना मनापासून, हृदयापासून भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी व माझ्यासोबत असलेले सन्माननीय ज्येष्ठ नेते आमचे मनोजजी नाईक सर, त्याचप्रमाणे हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर, तसंच आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय विनोदजी राऊळ साहेब, या शहराचे माजी सभापती सन्माननीय सुधीरजी आडवलेकर साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते राजू बेग साहेब, सन्माननीय भालेकरजी, तसंच आमचे तळागाळातील कार्यकर्ते आणि ज्येष्ठ आमचे नेते सन्माननीय अक्रमजी खान साहेब, आलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे कार्यकर्ते आणि विशेष करून आज ज्यांच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि विशाल परब सारखा एक कार्यकर्ता तळागाळात भारतीय जनता पक्षाचे विचार घेऊन जाण्यासाठी ज्यांची कायम मदत होते ते आमचे सर्व पत्रकार बंधू, प्रेस मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया, जे मीडिया आलेले असतील त्यांना मी हृदयापासून हात जोडून खूप नमस्कार करतोय. <clears throat> Ganesh चतुर्थीचा सण कालच समाप्ती झाली, 11 दिवस पूर्ण झाले आणि गणेश दर्शन कार्यक्रमामध्ये आपण सर्व पत्रकार बंधूंनी खूप चांगल्या न्यूज, विशाल परब, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जास्तीत जास्त प्रसार माध्यमांच्या माध्यमातून लोकांच्या हृदयामध्ये एक स्थान निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी मदत केल्याबद्दल मी खरोखर मनापासून हृदयातनं मी नमस्कार करतो सर्वांना. आजची ही पत्रकार परिषद आहे, ही आज सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे त्या आमच्या चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज 19 तारीख आहे. उद्या सकाळपासनं पुढील साप्ताहिक म्हटलात तरी हरकत नाही, पूर्ण 7, 8, 9 दिवस जेवढं जमेल तेवढे लोकोपयोगी कार्यक्रम उद्यापासनं सुरुवात होणार आहेत. 1 तारीखला या कार्यक्रमांची ही समाप्ती होईल. 1 तारीखला कार्यक्रम चालू होतील सावंतवाडी येथून, सावंतवाडी शहरातून, आणि त्याची समाप्ती कार्यक्रमची होईल दोडामार्ग शहरामध्ये.
मला असं सांगावंसं वाटतंय की सावंतवाडी मतदारसंघातील लोकांसाठी आरोग्याच्या सुविधांचा प्रश्न हा खूपच अतिशय चिंताजनक आहे, असे अनेकदा मी स्वतः जवळून अनुभव घेतला आहे. मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून असा माझा स्वतःचा एक अनुभव आहे. या विषयासाठी भविष्यात काय करायचे या अनेक गोष्टी मनात निश्चित मी आणि माझ्या सर्व नेते मंडळींकडनं मी मार्गदर्शन घेतच आहे. त्याचप्रमाणे माझ्या एका दोडामार्गच्या दौऱ्यामध्ये एक हेवाळे गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही गेलो होतो. त्या पंचक्रोशीतील अनेक असंख्य लोक त्या ठिकाणी थांबली होती. त्या भेटीदरम्यान एक वृद्ध काकाने माझ्या समोर डोळ्यात त्यांनी अश्रू भरले आणि त्यांनी रडता रडता बोलले की त्यांचा मुलगा डेथ झाला आणि तो डेथ झाला असताना त्याचं पोस्टमार्टम करत असताना त्याचा मृतदेह शिवण्यासाठी किंवा तपासण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे ती यंत्रणा सुसज्ज नव्हती आणि एका ग्रामीण भागात ती व्यक्ती होती आणि त्या ठिकाणी साधा धागाही त्या ठिकाणी आणि त्याची जी परिस्थिती अशी होती की तो मुलगा, दुसरा मुलगा त्यांचा मृतदेह त्यांच्या खळ्यामध्ये ठेवण्यात आला घराच्या अंगणामध्ये आणि दुसरा मुलगा मुंबईवरून येत होता. अक्षरशः त्याची बॉडी जी होती ती त्यांच्या घराच्या समोर होती आणि आरोग्य विभागाकडनं त्यावेळी थोडीशी गलथानपणा झाली तर त्यावेळी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सुविधा त्या ठिकाणी नव्हती. असे असंख्य प्रसंग हजारो लोकांमध्ये येत असतात. हा मी एक छोटासा प्रसंग सांगितला. त्याचप्रमाणे मला थोडंसं जास्त बोलण्यापेक्षा कार्य करायला आवडतंय आणि त्या कार्यातला एक भाग म्हणून मी आरोग्याच्या ज्या अडचणी आहेत अनेकांना आजपर्यंत मदत केली. भारतीय जनता पक्ष म्हणून अनेक लोकांसाठी तळागाळातील कार्य केलं. अनेक आरोग्य केंद्रांना आम्ही अनेक वस्तू प्रदान केल्या. दोडामार्गच्या आरोग्य विभागाला अनेक वेळा तिथे काही गोष्टी कमी होत्या, त्या त्या आम्ही पुरवल्या. सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे लाडके कर्तव्यनिष्ठ नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाला शुभ दिवस आहे आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताने आम्ही एक संकल्प केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने संकल्प केलेला आहे. 1, 2 नाही तर 6 ॲम्ब्युलन्स या मतदारसंघासाठी सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला 17 जिल्हा परिषद आणि 3 शहरं या 20 ठिकाणांसाठी आपल्या गोरगरीब जनतेसाठी, तळागाळातील लोकांसाठी ज्यावेळी एखादी अडचण होते, ज्यावेळी अडचण झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सची आठवण येते आणि ॲम्ब्युलन्स नसते, त्यावेळी कुठेतरी शहरामध्ये गावातील व्यक्तींना फोन करावा लागतो आणि ॲम्ब्युलन्स येईपर्यंत तो रुग्ण दगावतो. मला असं वाटतं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असंख्य वेळा असं घडलेलं आहे. त्यामुळे आंबोलीपासून साधारण या कोलगावच्या तिट्यापर्यंत आणि इकडे बांद्यापासून ते दोडामार्गपर्यंत ते चिपी एअरपोर्ट भोगवे इथपर्यंत मला असं वाटतं की हा अंतर खूपच मोठा आहे आणि अंतरामध्ये अंतर कट करून हॉस्पिटलपर्यंत येईपर्यंत अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. हे सर्व पाहता आम्ही 26 तारीख संध्याकाळी ठीक 4 वाजता, गुरुवार आहे त्या दिवशी, सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये उद्घाटक म्हणून सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय नारायणराव राणे साहेब असतील. त्याचप्रमाणे आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक तळागाळातील कार्यकर्ता, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, जेवढी भारतीय जनता पक्षाची फळी आहे आणि जी लोक पक्षविरहित सुद्धा असतात, अशी सर्व लोकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. रुग्णसेवा हीच जनसेवा आहे असं मी मानतो. माझ्या मतदारसंघातील लोकांसाठी माझ्या जनसेवा सतत चालू राहण्यासाठी विकासातले झपाटलेला आपण असं काम करणं हे कालाची गरज आहे आणि आम्ही त्याप्रमाणे कार्य करत राहणार. आपल्या कुठल्याही झाडाला फळं लागली की अनेक वेळा दगड मारले जातात. मला असं वाटतं ज्या झाडाला फळे लागतात त्याच झाडावर दगड बसतात, हे सर्वांना आपल्या मित्रांना माहिती आहे. परंतु कोणाच्या टीकेला पर्वा न करता नेकी कर और दर्या में डाल अशा पद्धतीने विकासाकडे वाटचाल कशी करायचं याचं मंत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आजपर्यंतच्या वाटचालीतून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं आहे. मला असं वाटतंय की या मंत्रातनं माझी आजची समाजसेवा साधना सुरू आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात काम करत असताना मी लोकांचे अपार प्रेम अनुभवतो, त्यामुळे मिळणारे समाधान आणि मिळणारं प्रेम हे कोणत्याही स्वरूपात विकत घेऊ शकत नाही. मी हे कार्य कोणत्याही स्वार्थातून नक्कीच करत नाही आहे. मी अनेक वर्ष हे संपूर्ण समाजकार्य हे आजपर्यंत करत आलेलो आहे. 2013-14मध्ये मी एका ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेतली होती.
एक ॲम्ब्युलन्स मला वाटतं 1400 ते 1500 लोकांना आज 10 वर्ष झाली. एका छोट्या ॲम्ब्युलन्स त्यावेळी मला वाटतं 3-3.5 लाख किंमत होती त्या ॲम्ब्युलन्सची. पण माझ्या इतिहासामध्ये मी जी डायरी घातली त्याच्यात 1400 लोकांचा आजपर्यंत जीव वाचला, रुग्णसेवा झाली. मला असं वाटतंय की या 3 तालुक्यामध्ये हा जर प्रकल्प, हा जो प्रोजेक्ट खरोखर झाला तर असंख्य लोकांचे आशीर्वाद मला आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला लाभतील. त्यामुळे हा आगळा वेगळा कार्यक्रम आज या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की इतिहास घडून जाईल. हे समाजसेवेचं व्रत नक्कीच चालू राहील. इथल्या लोकांच्या डोळ्यात जे समाधान पाहायचं आहे ते समाधान आम्ही पाहण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच मी असं सांगतो की आज या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ असतील, ज्येष्ठांच्या भावनांची जी संकल्पना आहे ती पूर्ण करण्याचं काम मी करत आहे. तसंच युवकांची जी जबाबदारी आहे, युवकांना जी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मदत करायची आहे त्या त्या ठिकाणी विशाल परब आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व आम्ही नेते मंडळी काम करत आहोत आणि करत राहणार. मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये सर्वच ज्येष्ठ मंडळी, महिला, युवा वर्गाचं सर्वांचे आरोग्य हे अबाधित राहण्यासाठी हा आमचा उपक्रम असेल आणि प्रत्येकाची तब्येत ही खणखणीत राहो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि दुसरं म्हणायचं म्हटल्यानंतर आजपासनं पुढील 1 तारीखपर्यंत असंख्य कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. मला असं वाटतंय की आजची पत्रकार परिषद ही फक्त रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा या विशेष कार्यक्रमासाठी आम्ही आयोजित करत आहोत आणि याची प्रिंट आम्ही आपल्या सर्व पत्रकार बंधूंना नक्कीच देणार आहोत. आणि या सर्व रुग्णसेवा ॲम्ब्युलन्स या त्या त्या ठिकाणच्या एक चांगल्या लोकेशनला लवकरात लवकर त्या लोकांना उपलब्ध कशी होईल याचं नियोजन स्थानिक PHC आरोग्य विभाग या ठिकाणी त्यांना आम्ही व्यवस्था करणार आहोत. आणि ही संकल्पना सन्माननीय आमचे लाडके पालकमंत्री चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून होईल. विशेष म्हणजे मला असं वाटतंय की उद्या सावंतवाडी शहरामध्ये वाढदिवसानिमित्त केक कापून प्रत्येक जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, प्रत्येक गाव म्हणा, आमचा एक आगळा वेगळा उपक्रम असा असेल, कुठे शाळा असतील तिथे वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये केक कापले जातील. जिल्हा परिषदची मंडळी म्हणा किंवा पंचायत समितीची मंडळी म्हणा, त्या त्या ठिकाणी केक कापून सन्माननीय चव्हाण साहेबांचा वाढदिवस सेलिब्रेशन करणार आहे. तसंच उद्या संध्याकाळी वेतोरा आणि या पंचक्रोशीमध्ये एक महिलांसाठी शेती अवजार म्हणा किंवा ताडपत्री वाटप अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही त्या पट्ट्यामध्ये ठेवलेले आहेत.
दर एक दिवसाने 2 दिवसाने आमचे उपक्रम आम्ही पहिला एक दिवस पत्रकार परिषद घेऊन जाहीर करू. प्रत्येक कार्यक्रमासाठी पत्रकार परिषद वेगळी वेगळी असेल. आणि विशेष म्हणजे या संपूर्ण सप्ताहामध्ये जे गरजू, अनाथ, अपंग यांच्यासाठी सुद्धा मदत कार्यक्रम ठेवलेला आहे. शहरामध्ये फळ वाटप कार्यक्रम म्हणा किंवा असंख्य कार्यक्रमांचं आयोजन आम्ही नक्कीच केलेलं आहे आणि उद्यापासून त्याचं चालू होईल. पत्रकार बंधूंना आम्ही संपूर्ण प्रेसच्या माध्यमातून एवढंच सांगतो की हा कार्यक्रम लोकार्पण सोहळा हा प्रत्येक घर टू घर जावा. या लोकार्पण सोहळ्याला सावंतवाडी येथे हा कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी 4 वाजता. असंख्य लोकांची मांदियाळी या कार्यक्रमामध्ये होईल. आणि सन्माननीय चव्हाण साहेबांना आजपर्यंत मला असं वाटतं की चव्हाण साहेबांनी या सिंधुदुर्ग आणि कोकणासाठी खूप काय केलं. आम्ही एक छोटासा कार्यक्रम घेतोय, आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहोत. हा कार्यक्रम आमच्याकडनं चांगलाच होईल आणि या कार्यक्रमाचा फायदा या कोकणी जनतेला आणि सावंतवाडी मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला होईल याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि काय असेल तर आपल्याकडनं विचारा. आणि आम्ही.